नमस्कार, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स या विषयांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, कोरोनाच्या संकट काळात सर्वात मोठी समस्या ही रोजगाराची आहे. जर तुम्हीही या समस्येपासून त्रस्त असाल तर हा उपाय आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. नोकरी किंवा व्यवसाय हा प्रत्येकाच्या जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. जर नोकरीमध्ये समस्या असेल तर माणसाच्या आयुष्यात मोठे बदल होतात. ज्याला नोकरी नाही आहे त्याला नोकरी हवी असते आणि ज्याच्या नोकरीवर संकट असते त्याला आपली नोकरी वाचवायची असते. इतकंच नव्हे तर ज्याच्याकडे नोकरी असते त्याला प्रमोशन हवं असतं. नोकरीशी संबंधित अनेक समस्या विविध प्रकारच्या असतात. जर तुम्हालाही नोकरीशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही मेहनत आणि प्रयत्नासोबत धर्मग्रंथामध्ये सांगितलेले काही उपाय जरूर केले पाहिजेत. यामुळे तुमची समस्या निश्चित रूपाने दूर होईल. मात्र हे उपाय तुम्ही स्वच्छ मन आणि विश्वासाने केले पाहिजेत. मित्रांनो, नोकरीचा संबंध सूर्यग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्या राशीतील सूर्य मजबूत असावा. सूर्यग्रह रोली म्हणजेच कुंकू आणि लाल फूल एकत्रित करून जल अर्पण केल्यास मजबूत होतो. तसेच गुरुग्रहाला म्हणजेच बृहस्पतीला प्रसन्न केल्यास रोजगाराचे संकट दूर होऊ शकते. मित्रांनो, जर रोजगारावर संकट आले असेल तर तुम्हाला तुमचा सूर्यग्रह मजबूत करणे गरजेचे आहे. नोकरीमध्ये बढती आणि प्रमोशनचा संबंध सूर्याशी संबंधित असतो, त्यामुळे हा ग्रह मजबूत बनवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी त्रेचाळीस दिवसांसाठी तांब्याच्या लोट्यामध्ये रोली म्हणजेच कुंकू आणि लाल फूल टाकून हे जल सूर्याला अर्पण करावे लागेल. मात्र लक्षात ठेवा की या पाण्याचे शिंतोडे तुमच्या पायावर पडता कामा नयेत. मित्रांनो, जर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर गुरुवारी बेसनाचा लाडू, चण्याची डाळ आणि पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे दान गरिबांना करा. तसेच रविवारी मसूर डाळीचेही दान करावे. जर नोकरी अथवा business मध्ये संकट आल्यास त्रेचाळीस दिवस कोणत्याही मंदिरात जाऊन तिथे दर्शन घेऊन तीन केळी चढवावीत, अर्पण करावीत व ही केळी एखाद्या गरीब मुलाला खायला द्यावीत. मित्रांनो, कोणत्याही कामाला बाहेर पडण्यापूर्वी आपल्या कपाळावर देवाला लावण्याआधी हळदीचा टिळा लावावा. यामुळे ग्रह मजबूत होतील आणि कमकुवत ग्रह त्रास देणार नाहीत. गुरुवारच्या दिवशी बृहस्पतीच्या पूजेनंतर म्हणजे गुरुग्रहाच्या पूजेनंतर त्यांच्या मंत्रांनी हळदीचा अभिषेक करावा. या उपायामुळे सुख, समृद्धी, धन आणि उन्नती प्राप्त होते. मित्रांनो, रोजगाराचे संकट दूर करण्यासाठी ज्या महिन्यात तुमचा जन्म झाला आहे त्या महिन्यात गुरुवारच्या दिवशी गायीला गोड पोळी अथवा केळी खाऊ घालावीत असे नेहमी करावे. यामुळे गुरुची कृपा होते. नोकरीमध्ये स्थिरता मिळवण्यासाठी वर्षातील कोणतेही त्रेचाळीस दिवस बडीशेपचे म्हणजेच सोफचे दान एखाद्या गरीब व्यक्तीला केले पाहिजे. यामुळे नोकरीमध्ये स्थिरता मिळेल. जर तुम्हाला नोकरी जाण्याची भीती वाटत असेल तर कोणत्याही शनिवारी वर्दळ नसलेल्या ठिकाणी म्हणजेच गर्दी नसलेल्या ठिकाणी जाऊन जमिनीवर पाच ग्रॅम काजळाची डबी फेकून द्यावी व हे करताना आपल्याला कोणी पाहणार नाही याची काळजी घ्यावी. मित्रांनो, हे उपाय तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करतील. एका वेळी एकच उपाय करा. तसेच या गोष्टी जितक्या गुप्त ठेवता येतील तेवढ्या गुप्त ठेवाव्यात. तर मित्रांनो, हे उपाय आपण अवश्य करून पाहावेत. या उपायांनी आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या रोजगारासंबंधातील, नोकरी संबंधातील, व्यवसायासंबंधातील सर्व समस्या संपून जातील व आपल्याला सुख, समृद्धी, धन आणि उन्नती यांची प्राप्ती होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबत असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल व आपण आमचा कोणताही व्हिडिओ बघण्यापासून चुकणार नाही. धन्यवाद.